राष्ट्रीय ग्रामीण पेयजल योजनेतून फलटण तालुक्यातल्या आदर्की खुर्द या गावाला तब्बल 70 लाख रुपयांची विहीर मंजूर झाली. मात्र ठेकेदार आणि काही सत्ताधारी मंडळींनी ही विहीर ओढ्यात खोदली. या ओढ्यात गावातलं गटाराचं पाणी आणि शौचालयातली घाण जाते. त्यामुळं या विहिरीतलं पाणी अशुद्ध आणि दुर्गंधीयुक्त असल्यामुळं या पाण्याचा पिण्यासाठी वापर होऊ शकत नसल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. विहिरीची जागा बदलावी अशी मागणी ग्रामस्थांनी जिल्हा परिषदेकडे केली.
मी धर्मेंद्र प्रकाश निंबाळकर, मुक्काम पोस्ट आदर्की खुर्द या गावचा रहिवासी असून या पाणी पुरवठ्याचं काम 62 लाख रुपयाचं आता चालू आहे. ह्यात ही विहीर अतिशय घाणीच्या ठिकाणी काढलेली आहे. त्याबद्दल ग्रामस्थांची तक्रार आहे, उपसरपंचाची तक्रार आहे, तरीही बिल काढले आणि अशीच कामं जर राहिली तर लोकांना दूषित पाण्यामुळे लगेच त्रास होणार आहे. इतर रोगराई पसरणारे, पूर्ण शौचालय आहे तिकडनं वड्यात विहीर काढलेली, तरी प्रशासनाने दखल घेतली नाही, तक्रारी अर्ज असून दखल घेतलेली नाही. समज ही बिलं काढलेली आहेत, तक्रार असून शासनानं बिल काढला अदा केलं या ठेकेदाराला. अमाऊंट आता 8,56,000 रुपये काढलेले. या विहिरीचं अर्धवटच काम आहे, 40 फूट विहिरीचं काम झालंय. नाही, विहीर बदलायला विहिरीची जागाच बदलणं योग्य आहे.
बदलण्यात यावी हीच
नाहीतर ही जर विहीर ठेवली तर संपूर्ण दूषित पाणी होणार आहे. नाही, या पुढे आंदोलनच करावं लागणार आम्हाला, कारण प्रशासन दखलच घेत नाही.
सौभाग्य मालन आनंदराव निंबाळकर, राहणार आदर्की, आदर्की खुर्द. हे पाणी एकदम दूषित आहे. ते पाणी पेल्यामुळं माणसांना त्रास होईल, तरी हे आम्हाला मंजूर पाणी नाहीये.
ही विहीर वादाच्या भोवऱ्यात सापडली असतानाच ठेकेदारांना मात्र पहिलं बिल काढण्यासाठी अनोखी शक्कल लढवली. ज्या दुष्काळी भागातील विहिरीवर प्रतिदिन 2 ताशी मोटारी चालत नाहीत, त्याच दुष्काळी भागातील या विहिरीवर 5 HP engine प्रतिदिन 10 तास चालवण्याचा विक्रम या ठेकेदारानं केलाय. दिनांक 10 मे 2013 ते दिनांक 10 जून 2013 या कालावधीतल्या 27 दिवसात तब्बल 2495 तास इंजिन चालवून विहिरीतून पाणी काढल्याचा अहवाल सादर करून या ठेकेदारानं आपलं 8 लाखाचं बिल मंजूर करून घेतलंय. यासाठी त्याला काही स्थानिक पुढाऱ्यांनी मदत केल्याचा आरोप ग्रामस्थ करतायत.
बोला. मी संजय बाळासाहेब निंबाळकर, माजी सरपंच, आदर्की खुर्द, तालुका फलटण. या ठिकाणी मी या निमित्तानं एक आमची ग्रामस्थांची अशी तक्रार आहे की आमचं गाव हे दुष्काळी पट्ट्यात मोडणारं गाव असल्यामुळं फलटण तालुका हा तसा दुष्काळी पट्ट्यातील तालुका आहे आणि या तालुक्यामध्ये पाण्याची वणवण असताना आमच्या गावामध्ये जे विहिरीचं काम या ठिकाणी जे झालेलं आहे त्या कंत्राटदारानं मात्र इथे अजब असं या ठिकाणी पाहायला मिळालं.
की संबंधित विहिरीचं काम करताना 2495 तास विहिरीचं खोदाई काम करताना पाणी काढण्यासाठी दाखवलेले आहेत. म्हणजे साधारणतः 2500 तास त्या पाणी काढण्यासाठी जर लागला असेल तर या ठिकाणी ही नवल एवढं आश्चर्य आहे की एका बाजूला 2 तास शेजारीच 50 फुटावरती विहीर आहे पाणी पुरवठ्याची, तर त्याचं पाणी 2 तास फक्त चालतंय. 50 फूट अंतरावर ही नवीन विहीर जी काढलेली आहे त्याला मात्र नवीन काम विहिरीचं काढताना पाणी काढताना 2400 तास 2495 तास लागतात. हा अजब पैसे फक्त त्या ह्या खाली काढण्याचा प्रकार यांना या ठिकाणी केलेला आहे. ही चुकीचं आहे पूर्णतः. सदर विहिरीला ग्रामस्थांचा गावकऱ्यांचा विरोध आहे आणि सदरची विहीर पूर्णतः गाणीच्या आणि अयोग्य ठिकाणी ही विहीर घेतलेली आहे. त्यामुळं ग्रामस्थांना रोगराईला सामोरं जाण्याशिवाय काही पर्याय नाही. ह्याचा परिणाम ही ग्राम जनतेच्या आरोग्यावर होणार आहे आणि याची दखल ही जर घेतली नाही तर निश्चितपणानं लोकसभेच्या वेळेला आम्ही मतदानावर बहिष्कार टाकू.
जिल्हा परिषदेवर राष्ट्रवादीची सत्ता असून केंद्रीय कृषीमंत्री शरद पवार यांच्या माढा मतदारसंघातल्या लोकांची अशी परवड सुरू आहे. अधिकारी मात्र या ठेकेदारानं उपसलेल्या पाण्यासाठी पुढं ओंजळ करून उभे आहेत. कॅमेरामन ओंकार गिरीसह bureau chief Amar Mokashi, live Satara.